श्री गुरुचरित्र कथामृतसार अध्याय छत्तीसावा दोष धर्माचरण श्री गुरुचरित्र कथामृतसार अध्याय छत्तीसावा वाचण्याची फलश्रुती चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री गुरुभ्यो नम श्री कुलदेवताये नम नामधारक योग्यांच्या पाया पडून भक्तिभावाने हात जोडून म्हणाला स्वामी तुमचा जय जयकार असो या संसारसागरात सर्वांना सुखरूप तारून नेण्यास तुम्हीच समर्थ आहात तुम्ही अविद्यारूप अंधार नाहीसा करणारे प्रत्यक्ष सूर्य आहात मी आजपर्यंत अज्ञान रूपी अंधारात झोपलो होतो पण कृपासागर अशा तुम्ही मला जागे केलेत अज्ञानरूपी अंधार नाहीजा करणारे तुम्ही भास्कर आहात तुम्ही मला गुरु म्हणून लाभल्याने मी हा भाऊसागर तारून गेलो आहे पुढे काय झाले ते श्री गुरुचरित्र सांगण्याची कृपा करावी श्री गुरुचरित्रामृत कितीही ऐकले तरी माझे मन तृप्त होत नाही अधिक ऐकण्यास मी आतुर झालो आहे नामधारकांनी अशी विनवणी केली असता सिद्धयोगी म्हणाले आता पुढची कथा लक्षपूर्वक ऐक श्री गुरु नरसिंह सरस्वती गाणगापुरात असताना त्यांचे महात्म्य सर्वतोमुखी झाले ते सगळे मी सांगू लागलो तर ते कधीच संपणार नाही श्री गुरुंच्या सर्व लीला सांगणे कुणालाही शक्य होणार नाही मी तुला सारांश रूपाने सांगतो ते ऐक त्या काळी गाणगापुरात एक बहुश्रुत वेदज्ञ ब्राह्मण होता तो कर्ममार्गी होता परमज्ञानी होता तो कुणाकडून दान घेत नसे घरी भोजनासाठी जात नसे तो वादविवाद घालीत नसे तो चुकून सुद्धा कधी खोटे असत्य बोलत नसे तो नेहमी पाच घरी कोरडी भिक्षा मागून पोट भरीत असे त्याची पत्नी त्याच्या अगदी उलट होती ती सदैव उद्विग्न असे पतीशी नेहमी भांडण करीत असे अन्नाची मोठी लोबी होती त्या काळी गाणगापुरात अनेक श्रीमंत लोक येत असत व सहस्त्र भोजन घालीत असत गावातले असंख्य ब्राह्मण तेथे भोजनासाठी जात असत व त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन सहस्त्र भोजनाचे रसभरीत वर्णन करीत ते ऐकून ती स्त्री मनातल्या मनात म्हणे मनात माझे नशीबच खोटे मला स्वप्नातही असले गोडघोड खायला मिळत नाही या दरिद्री ब्राह्मणाशी लग्न करून मी मोठीच चूक केली केवळ याच्यामुळे मला भोजनाला जाता येत नाही माझे पूर्वजन्मीचेच पाप म्हणूनच मला असे दरिद्र्यात दिवस काढावे लागत आहेत गावातल्या इतर बायका किती भाग्यवान त्यांना त्यांच्या पतीबरोबर भोजनाला जाता येते माझा पती कधीही परान्न घेत नाही त्यामुळे मलाही भोजनाला जात येत नाही माझे नशीबच फुटके दुसरे काय परमेश्वरा मी काय करू असे ती नेहमी दुःख करीत असे असेच एकदा एका श्रीमंत माणसाने आपल्या पितरांच्या श्राद्धानिमित्त गाणगापुरात ब्राह्मण भोजनाचा देत आखला होता त्याने गावातील अनेक दाम्पत्यांना भोजनाचे निमंत्रण दिले होते ते पाहून ती ब्राह्मण स्त्री आपल्या पतीला म्हणाली आज आपल्या गावात एका श्रीमंत ब्राह्मणाने पितृश्राद्धानिमित्त सुग्रास भोजन देण्याचे ठरविले आहे आपणही त्या भोजनाला जाऊया निदान एक दिवस तरी चांगले गोडदोड खायला मिळेल तिथे वस्त्रे दक्षिणाही मिळणार आहे मला तिथे जाण्याची फार इच्छा आहे तुम्हाला यायचे नसेल तर मला तरी जाण्याची परवानगी द्या त्यावर तो ब्राह्मण म्हणाला न घेण्याचे माझे व्रत आहे त्यामुळे मी मुळीच येणार नाही तुला जायचे असेल तर कुशाल देताच ती भोजनासाठी म्हणून त्या श्रीमंत ग्रहस्थाकडे गेली तिला पाहून तो ग्रहस्थ म्हणाला तुम्ही एकट्या कशा आलात मी दाम्पत्य भोजन घालीत आहे तुमचे पती कुठे आहे भोजनासाठी तुमच्या पतीलाही घेऊन या हे ऐकताच तिच्या पुढे मोठाच प्रश्न उभा राहिला येथे भोजनाचे निमंत्रण आहे ते दाम्पत्याला पती तर परान्न घेत नाही तो येणार नाही तो आला नाही तर मला एकटीला भोजन मिळणार नाही आता काय करावे मग ती श्रीगुरु नरसिंह सरस्वतीकडे गेली त्यांच्या पाया पडून ती म्हणाली स्वामी गावात दाम्पत्य भोजनाचा कार्यक्रम आहे माझा पती परान्न घेत नाही म्हणून तो येत नाही आपणच त्याला समजाविले तर माझ्याबरोबर भोजनासाठी येण्यास तयार होईल तिचे हे बोलणे ऐकून श्रीगुरूंना हसू आले मग ते तिच्या पतीला म्हणाले अरे तुझ्या पत्नीला मिष्टान्न खाण्याची तीव्र इच्छा आहे म्हणून तू तिच्याबरोबर भोजनाला जा तू तिची इच्छा पूर्ण कर कारण कुल स्त्रीचे मन कधीही खिन्न असू नये श्रीगुरूंनी असे सांगितले असता तो ब्राह्मण हात जोडून म्हणाला स्वामी परान्न न घेण्याचा माझा नियम आहे परंतु तुमची आज्ञा मला शिरसावंद्य आहे जो आपल्या गुरुची आज्ञा मानित नाही त्याला भयंकर असा रवरव नरकात जावे लागते म्हणून मी पत्नी बरोबर भोजनाला जाईन मग श्रीगुरूंचा निरोप घेऊन ते दाम्पत्य भोजनासाठी गेले आज आपणास सुक्रास भोजन मिळणार या विचाराने त्या ब्राह्मण स्त्रीला मोठा आनंद झाला ते दोघे पानावर बसले वाढण सुरू झाले भोजनाला सुरुवात झाली त्यावेळी त्या, त्या ब्राह्मण स्त्रीला एक विलक्षण अशुभ दृश्य दिसले आपल्या पानातील अन्न डुकरे आणि कुत्रे खात आहे ते दृश्य पाहून घाबरलेली ती स्त्री एकदम पानावरून उठली भोजन करीत असलेल्या इतर ब्राह्मणांना व आपल्या पतीला आपण काय पाहिले ते सांगितले मग ती आपल्या पतीसह घरी परत आली ती पतीला म्हणाली तुम्ही कुत्र्याने व डुकराने उष्टे केलेले अन्न खाल्ले असे मला दिसले मला याबद्दल क्षमा करा तुम्ही नको नको म्हणत असतानाही मी तुम्हाला भोजनाचा आग्रह केला माझे चुकले हे ऐकून त्या ब्राह्मणाला अतिशय राग आला तो दुःखाने म्हणाला माझे दुर्दैव म्हणून तुझ्याबरोबर भोजनाला आलो माझा नेम तर मोडलाच शिवाय कुत्र्याने व डुकराने तोंड लावलेले अन्न खावे लागले त्यानंतर तो ब्राह्मण पतीसह श्रीगुरूंच्याकडे आला दोघांनी श्रीगुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला तेव्हा श्रीगुरु हसत हसत त्या ब्राह्मण पत्नीला म्हणाले काय परांनाचे सुख कसे वाटले परांन घेत नाही म्हणून तू सदैव आपल्या पतीला नावे ठेवत होतीस आता तुझी इच्छा पूर्ण झाली ना श्रीगुरु असे म्हणाले असता ती स्त्री श्रीगुरूंच्या पाया पडून म्हणाली स्वामी मला क्षमा करा मी खरोखर अज्ञानी आहे माझ्या हव्यासापायी पायी माझ्या पतीचा व्रतभंग झाला मी त्यांना हट्टाने परांनासाठी नेले मी मोठाच अपराध केला आहे मला क्षमा करा मग तो ब्राह्मण श्रीगुरूंच्या पायापडून म्हणाला या माझ्या पत्नीमुळे माझा नेम मोडला ही माझी पत्नी नाही ना वैरिणी आहे हिच्यामुळे माझ्या हातून नेम मोडण्याचे पाप घडले आहे आता मी काय करू त्यावर श्रीगुरु हसून म्हणाले चिंता करू नकोस तू तुझ्या पत्नीची परांनाची वासना पुरवली आहेस आता तिचे मन तृप्त झाले आहे आता ती पुन्हा कधीही परांनाची इच्छा करणार नाही शिवाय तू तिकडे भोजनासाठी गेलास तो आमच्या आज्ञेने त्यामुळे तुला कसलाही दोष लागणार नाही आता मी तुला आणखी एक सांगतो जर एखाद्या ब्राह्मणाला श्राद्ध कर्माच्या वेळी योग्य ब्राह्मण मिळाला नाही त्याचे ब्राह्मणामावी कार्य अडून राहिले तर तू त्याच्याकडे भोजनाला जावेस त्यामुळे तुझ्या हातातून तु धर्म कार्य घडेल पण अशा वेळी तू गेला नाहीस तर त्याचा शाप तुला लागेल श्री गुरुंनी असे सांगितले असता त्या ब्राह्मणांनी श्री गुरुंना साष्टांग नमस्कार घातला व कोणाकडे अन्न घ्यावे कोणाकडे भोजनास जाऊ नये असे विचारले असता श्री गुरु म्हणाले कोणाकडे भोजनाला जावे ते प्रथम सांगतो ते लक्षपूर्वक ऐक आपले गुरु शिष्य वैदिक ब्राह्मण आपले मामा सासरे सख्खे भाऊ सज्जन मनुष्य यांच्याकडे भोजन केल्यास कोणताही दोष लागत नाही एखादा ब्राह्मण विणा अडला तर त्याच्या घरी भोजन घ्यावे त्यावेळी गायत्री मंत्र जप करावा म्हणजे कोणताही दोष लागत नाही आता अन्न वर्ज करण्याची घरी सांगतो त्याचे सविस्तर विवेचन चंद्रिकेत केले आहे ते खूप मोठे आहे ते मी तुला सारांश रूपाने सांगतो ऐक आपल्या आई वडिलांकडून आपली सेवा करून घेणारा धन लोभी आपल्या बायका मुलांचे हाल करणारा गर्विष्ट चित्रकार मल्ल असलेला ब्राह्मण विणावादक समाजाने बहिष्कृत केलेला याचक वृत्तीचा स्वतः स्वतःची स्तुती करणारा परनिंदा करणारा क्रोधी पत्नीने टाकलेला तामसी वृत्तीचा कंजूष दुराचारी ढोंगी व्यभिचारी निपुत्रिक विधवा स्त्री स्त्रीच्या आधीन असलेला पुरुष ब्राह्मण असून सोनार काम करणारा अतियज्ञ करणारा लोहार शिंपी धोबी दारू तयार करणारा आपल्या जाराबरोबर राहणारी बाहेर ख्याली स्त्री चोर कपटी पतिताकडून धन घेणारा सौदागर देवभक्ती न करणारा जुगारी स्नान न करता भोजन करणारा संध्या वदन न करणारा कधीही दान धर्म न करणारा आपल्या पितरांचे श्राद्ध कर्म न करणारा दांभिकपणे जप करणारा पैसे घेऊन जप करणारा दुसऱ्यावर केलेले उपकार बोलून दाखविणारा व्याजाने पैसे देणारा विश्वासघातकी कुल परंपरा मोडणारा हिंसक कुणी आशालमुख परान्न घेणारा पंचमहायज्ञ न करणारा घरच्या अन्नाची निंदा करणारा व परांनाची प्रशंसा करणारा परग्रही राहणारा अशा लोकांच्याकडे कधीही भोजनास जाऊ नये अशा ठिकाणी भोजनास गेल्यास त्या त्या यजमानाचे दोष आपल्याला लागतात म्हणून अशा यजमानांच्या घरी भोजन घेऊ नये त्याऐवजी भूमिदान सुवर्णदान गज अश्व रत्नदान केल्यास दोष लागत नाही परांना घेतल्यामुळे जसे दोष लागतात त्याप्रमाणे परस्त्री गमन केल्यास नरकवास भोगावा लागतो अमावस्येला परान्न घेतल्यास मास पुण्य जाते आपल्या कन्येला पुत्र झाल्याशिवाय तिच्या घरी भोजनास जाऊ नये त्याचप्रमाणे सूर्यचंद्र ग्रहणाच्या दिवशी अन्न घेऊ नये सुवेद किंवा सुतक असल्याच्या घरी भोजन करू नये ब्राह्मणांनी जर आपल्या आचार्य धर्म पाळला तर त्याला कधीच दारिद्र्य भोगावे लागत नाही सर्व देवदेवता त्यांच्या अंकित होतात त्याला महासिद्धी प्राप्त होतात आजकाल ब्राह्मण उन्मत झाले आहेत म्हणून त्यांना दारिद्र्य भोगावे लागत आहे श्रीगुरूंनी असे सांगितले असता त्या ब्राह्मणांनी मला आचार धर्म सांगा अशी विनंती केली असता श्री गुरु म्हणाले पूर्वी नेहमी शारण्यात सर्व मुनी यांनी पराशरांना हाच प्रश्न विचारला होता त्यावेळी पराशरांनी सर्वांना आचार धर्म विस्तारपूर्वक सांगितला होता तोच मी तुला थोडक्यात सांगतो प्रत्येकाने पहाटे लवकर उठावे गुरुस्मरण करावे ब्रह्मा विष्णू महेश यांचे ध्यान करावे सूर्यादी नवग्रहांचे स्मरण करावे सनकादिकांचे स्मरण करावे ने प्रारंभ होणारे प्रातस्मरणीय श्लोक म्हणावेत हे सर्व अगोदर शौच मुखमार्जन करून हातपाय धुवून स्वस्थ बसून करावे स्नानापूर्वी व नंतर आचमन करावे त्याचप्रमाणे झोपण्यापूर्वी उठल्यावर भोजनापूर्वी भोजनानंतर जांभई किंवा शिंक आल्यावर लघुशंका व शौच केल्यावर वाद सरला असता वाईट दृश्य दिसले असता आचमन करावे आचमनासाठी पाणी मिळाले नाही तर डोळे व कान यांना स्पर्श करावा ब्राह्मणाच्या उजव्या कानाजवळ सूक्ष्मरूपात अग्नी वायू उपदेवता चंद्र सूर्य वेद व वरुण या सात देवता असतात डोक्यावर उपरणे बांधून व जानवे उजव्या कानात अडकवून नैरत्य दिशेला शौचात बसावे खाली मान घालून बसावे दिवसा उत्तरेकडे व रात्री दक्षिणेकडे तोंड करून बसावे मौन पाळावा इकडे तिकडे पाहू नये उभ्याने लघुशंका करू नये शौचास पाणी नाही मिळाले तर मातीने स्वच्छता करावी पण हे केवळ अपवाद म्हणून नुसत्या मातीवर किंवा हिरव्या गवतावर बसू नये मातीने हात स्वच्छ करावेत यानंतर स्नानाविधी सांगितले आहे स्नान केव्हा करावे स्नानासाठी कोणते पाणी योग्य कोणते अयोग्य तेही सांगितले आहे स्नानानंतर कोणती वस्त्रे परिधान करावीत भस्म व चंदन कसे लावावे ते सांगून संध्यावदन गायत्री मंत्र त्यातील चोवीस अक्षरे त्यांच्या देवता गायत्री ध्यान गायत्री जप जपासाठी योग्य वेळ आसन जप करताना कसे बसावे ओंकाराचा दैवी अर्थ इत्यादी सर्व तपशिलाने सांगितले पंचमहायज्ञ वैश्वदेव का करावेत कसे करावेत तर्पणाचे प्रकार कोणते इत्यादी दैनंदिन कर्मकांड सविस्तर सांगितले अन्नदानाचे महत्त्व अतिथीचे स्वागत कसे करावे अतिथी सेवेने कोणते पुण्य मिळते अतिथीची उपेक्षा केल्याने कोणता दोष लागतो हे सांगून भोजनपत्रे कशी असावीत कोणत्या दिशेने तोंड करून भोजनास बसावे भोजनापूर्वी आचमन चित्रा होती प्राणा होती कशा घ्याव्यात भोजन कसे आणि किती वेळात करावे कोणाबरोबर भोजन करावे भोजन कोठे करावे कोठे करू नये अन्न उष्टे केव्हा होते रात्री भोजनाच्या वेळी दिवा प्रज्वलित का ठेवावा भोजनानंतर पाणी कसे प्यावे कसे पिऊ नये कोणते पाणी घ्यावे भोजन संपल्यावर हात कसे धुवावेत चूल किती भराव्यात कोणत्या वेळी कोणत्या तिथीला काय खावे काय खाऊ नये भोजनानंतर तांबूळ का खावा कोणी खावा इत्यादी बारीक सारीक गोष्टीविषयी सूचना केल्या असून झोपण्याच्या विधीही सविस्तर सांगितल्या स्त्री संघ केव्हा करावा केव्हा करू नये इत्यादी संपूर्ण कर्मकांड शास्त्राच्या आधारे सांगितले एकूणच आदर्श जीवन कसे जगावे याचे मार्गदर्शन केले नेहमी शारण्यात पराशरांनी सर्व ऋषीमुनींना जो आचार धर्म सांगितला तो श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला नीट समजावून सांगितला मग श्री गुरु त्याला म्हणाले या आचार धर्माचे निष्ठापूर्वक पालन केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात तो पूर्ण सुखी होतो अशा रीतीने श्री श्रीगुरुचरित्रामृतातील परांन्न दोष धर्माचरण नावाचा अध्याय छत्तीसावास समाप्त श्री गुरुदत्तात्रेय अर्पण वस्तु श्री गुरुदेव दत्त श्री गुरु श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त